ते सार्वजनिक करता येत नाहीत आणि नाकारता येत नाहीत. आणि अशाच ह्याच्यामध्ये लाईट गेलेली, परत लाईट आली तर चार्जिंग संपलेली, परत शेतकरी आलेले, त्यांच्याबरोबर परत वेळ द्यावा लागलेला. अकरा वाजता स्विच ऑफच्या कंडिशनमध्ये मोबाईल बंद करून घरी आलो. आता चार्जिंगला लावला आहे आणि तुमच्याबरोबर हे आमने सामने. बाजीराव रा जाधवर म्हणतात, आपले अमूल्य मार्गदर्शन, न सुटणारी भानगड माहिती करून दिल्यामुळे धन्यवाद. सर पेपरला पण आलं आ आहे आलं आज पंधरा द्यामध्ये प्रोसेस होणार आहे ते. विनोद पवार विनोद पवार शक्तीपीठ भूसंपादन कधी सुरू होणार? गाव टाका सर, तुम्ही उस्मानाबाद मध्ये आहात का? फैजानभाई, मी पुण्याला असतो, उस्मानाबाद जिल्ह्यातलाच आहे मी, परांडा तालुका, निजामजावळा हे माझं मूळ गाव आहे. डी जे सॉन्ग सर, भूसंपादनसाठी किती वर्ष पाहिजे पाहिजेची रजिस्ट्री चेक करतात? D J song sir, भूसंपादनसाठी किती वर्ष पहिलेची रजिस्ट्री चेक करतात? मागील तीन वर्षाची. राजपत्र ज्या दिवशी निघेल ते वर्ष वगळता त्याच्या मागील तीन वर्षांची. चला चला चला, पटा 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 मेसेज टाका. सगळ्यात महत्त्वाचं, उशीर झाल्याबद्दल दिलगिरी. आजचा काय धूमधडाक्याचा दिवस आहे. माझ्या अंदाजाने सकाळी एम एस आर टी सीचा जो खांब पाहिला. राजपत्र कोणत्या साली झालं सर? कुठल्या हायवेसाठी कुठून आहेत तुम्ही डी जे सॉन्ग?
तो एम एस आर टी सीचा पोल पाहून एन एच आयला सुद्धा विनंती करावी वाटते की बाबा थोडा खर्च करा आणि हद्द कायम करताना असे एन एच आयचे पोल असलेले तिथं सीमांकनासाठी वापरा. आणि दुसरी गोष्ट, एन एच आय सारखं एम एस आर टी सीला विनंती आहे की वेसाईड ॲम्युनिटीजमध्ये तेवढं थोडं जरा सुधारणा करा, जेणेकरून परत हायकोर्टाने जसं सांगितलं आहे की बाबा दहा लाखापर्यंत पेट्रोल पंप चालकांना समृद्धी महामार्गावरती दंड का करू नये मूलभूत सेवा सुविधांच्या अभावी. फैजान शेख सर, रेडी रेकनर न पाच पट होणार आहे का चालू बाजारभाव न पाच पट? माझ्या अंदाजाने तुमच्यापैकी बरेच जणांनी माझ्या स्टेटसला पाहिलेलं नसेल. परवा मी एक अवॉर्ड हे केलं होतं. रेडी रेकनर हा स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्री किती असावी एखाद्या व्यवहारामध्ये ते ठरवण्यासाठी तुमच्या दुय्यम निबंधक कार्यालयातर्फे वापरला जाणारा एक गुणक तक्ता असतो. लक्षात आलं का? समजा आता तुमची समजा काय म्हणतात त्याला, खरेदी विक्री जागेच्या व्यवहारामध्ये स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्री किती लावायची ह्याच्यासाठी रेडी रेकनरचा तो तक्ताच असतो, तालिकाच असते ती सगळ्या तुमच्या ह्याला अवेलेबल असते. काय नाव त्याचं, दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये. राहिली गोष्ट रेडी रेकनर न पाचपट होणार आहे का चालू बाजार भाव न पाचपट? पाचपटचं कुठून आलं, चारपटचं कुठून आलं? परवा दिवशी सांगितलेलं आहे मी की जे भूसंपादन.